नाही, डाळिंबमध्ये बंदी नाही होते, पण डाळिंब आता सुरुवात झालेली आहे आणि ते क्वालिटी चांगली आहे, लोकांनी एक्सेप्ट केलेले आहे. 4 किलोचा एक बॉक्स असते आणि इरिडेशन फॅसिलिटीमध्ये इरिडेशन करायला लागते आपल्याला. ती फॅसिलिटी इथे वाशीला आहे, MSMB Maharashtra marketing बोर्डचे, आणि ते आम्ही पाठवतो. ते आता परत आम्ही एअर कंटेनर हे एअरनी पाठवलेले आहे, पण याच्यापुढे आता बाय सी कंटेनरची पण रिक्वायरमेंट्स होईल, तर ते पण जाणार आहे ते. आणि हे आता तर काही सुरुवात झालेली आहे. तिथे एकदा सुपर मार्केटला ही डिमांड वाढली तर टनाच्या हिशोबाने माल जाईल ते. आतापर्यंत आम्ही 2 कंटेनर 1200-1200 किलोचे 2 कंटेनर पाठवले. आता तिसरी पण रिक्वायरमेंट्स आलेली आहे आणि अजून वाढेल ते. आतापर्यंत हे इथनिक लोकांनी जे हे हातात घेतलेले आहे. डाळिंबचे दाणे चांगले आहे, लाल कलर आहे, स्किन चांगली आहे, लस्टर आहे, त्यामुळे ते ॲक्सेप्ट केलेलं आहे. हेच डाळिंब आपल्याला सुपर मार्केटला ते चालू करायचे आहे. सुपर मार्केटमध्ये रिक्वायरमेंट्स चांगली आहे ते. आणि आपले डाळिंब त्या लोकांनी जे त्या अमेरिकननी जे खाले आणि रिपोर्ट केलं तर त्याचं ते आपली सक्सेस आहे.
काय भाव आहे साहेब तिथे?
$40 ते $45. आणि आमचा तर एकच उद्देश आहे की आपली प्रोडक्ट चांगल्या भावाने विक्री व्हायला पाहिजे आणि शेतकरीला चांगले रेट मिळायला पाहिजे. 101% शेतकरींना याच्यात आता रेट हे चांगलेच मिळते. इतक्या आतापर्यंत जे आहे 200 रुपये पर किलो जे चाललेलं आहे, हे जे रेट 300पर्यंत पण जाऊ शकते ते.